हॅलो नमस्कार, मी Chinmayee Kamble आणि परत एकदा यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तर येस, आज आहे सॅटर्डे आणि आम्ही आज सर्व फॅमिली निघालो आहोत ट्रिपसाठी. ट्रिपसाठी म्हणजे जास्त कुठे लांब नाही, पॅगोडाला निघालो. तर सगळे एक्सायटेड आहे. आता आत्ता वगैरे येत आहे. दादरला चाललो गाईज. आम्ही आता दादरला उतरून प्रभादेवीवरून आम्ही दादरला आलो. आजी एक्सिलेटरची सवय नाही, आजी मस्त प्रँक झाला आजीचा. तर आता चला मॅगी भेटेल, आत्ता भेटेल. कल्याणवाले पब्लिक चार नंबर प्लॅटफॉर्मवर आहे. गाईज, कल्याणवाले पब्लिक लवकर आले आमच्या अगोदर. जागा अडवायची कशी ते आम्ही डिसाईड करतो, कोण कसं काय चालायचं तर. आणि ह्यांचं तर काय वेगळंच भांडतायत. बहिणी बहिणी सगळ्या एकत्र बसल्यात.
आम्हाला बसायला नको, आम्ही कुठे जाऊ, आम्हाला वाटेल तिथे जाणार आम्ही.
बाई मॅगी नुसती शायनिंग वरता, नुसती शायनिंग. मजा हो गया. भाईंदर स्टेशनला आम्ही उतरलो आणि एक्सिलेटरने आलो. आता यांची मजा बघूया. मम्मी फुल फॉर्म मध्ये, मम्मी फुल फॉर्म मध्ये. आईला नंतर मीच मीच पडले असते यांच्यामध्ये. आम्ही आता बोरीवली काय बोलताय मी सारखं भाईंदर भाईंदर स्टेशनला येऊन आम्ही आता रिक्षा स्टँडच्या इकडे आहोत. तिथून आम्ही आता डेपो जवळ जाणार आहे बससाठी.
आम्ही लोक आलो आहोत भाईंदर वेस्टला आणि आता आम्ही इथून बस बस चार नंबरची बस आणि हा पाठीमागे बस.
आम्ही आता चार नंबर बससाठी थांबलो आहे इकडे बस स्टॉपला. डायरेक्ट पॅगोडाला जातोय बस. तर बघूया केवढ्या वेळात येत आहे. बारा वाजताची बस आहे, पाहूया केवढ्या वेळात येत आहे. आमची बस आलेली आहे. बाई साहब, जा जा लवकर चला, लवकर चला, लवकर चला. भाई आमची पॅगोडाची बस आली आणि आम्ही आता बसमध्ये चढतोय. भाई पण गावची फिलिंग येत आहे. मठात मठात ते पायी जायची फिलिंग येत आहे बाई. आणि सगळे थकलेले दिसतात. अय बाबू चल मठाला. सारनाथ कोर्टात आलो, चल उतर. कोर्ट आलाय कोर्ट.
आम्हाला मस्त वाटलं बरं, एक नंबर एक नंबर.
गाईज आम्ही आता पोहोचलोय प्रॉपर गेटवर आहोत आहोत आम्ही. आणि सगळे येत आहेत हळूहळू. बाबू कसं वाटतंय बाबू? हा चला आतमध्ये जाऊया आता.
तर माझं सेकंड म्हणजे मी दुसऱ्यांदा विजिट करते पॅगोडाला, दुसऱ्यांदा म्हणजे फॅमिलीसोबत. इथे मस्तपैकी चेकिंग वगैरे होतं, बॅग वगैरे. चला, खूपच सुंदर असं वातावरण झालंय, मस्त पावसाळी आणि उन्हाळा असं मिक्स वातावरण झालंय. थोडंसं ऊन कमी आहे आणि थोडं पावसाचं वातावरण झालंय सुंदर. सगळे इकडे तिकडे झालेत. मॅगी ह्या कोपऱ्याला बसले, बायका सगळ्या आमच्या पुढे गेल्यात आणि आम्ही हा साईडला. बबली माझा हात धर नाही तर हरवशील. आणि ऊन तर जाम आहे. इकडे थोडंसं मी बसतोय. खूप भारीवालं वातावरण झालं, फुल भारीवालं. आता आम्ही चपला काढल्या तिकडे पाठीमागे आणि आता आतमध्ये जातोय बघायला. आम्ही आताच विपक्षण म्हणजे थोडं ध्यानाला बसलो होतो. आम्ही इथे आतमध्ये चाललोय. आम्ही तुला कसं वाटलं? एक नंबर वाटलं. मध्ये इथे असते ठेवले आणि असा रोड आहे. मस्त स्काय आणि पॅगोडाचं टेम्पल कसलं सुंदर दिसतंय. आणि आता आम्ही थोडंसं पेटपूजा करायला चाललोय. इकडेच जेवणचं वगैरे आहे, खूप छान प्रकारे जेवण मिळतं इकडे. तर बघूया इथे काय काय जेवायला आहे. चला
काय जे लोक डिस्कस करतात काय खायचं आणि काय नाही. बघा तिकडं इथं बसले.
बाई, खाण्याची आमची डिस्कस चालू आहे काय काय खायचं ते.
मसाला डोसा, मसाला डोसा.
तू काय खाणार आहे? आता भाई मिसळपाव खाणार आणि पेमेंट तिकडे करायचं आणि ते काउंटरला आपलं आपलं काय काय घ्यायचं. तर आता आम्ही डिश घ्यायला आलो, आमचं काय काय ते. ते आपलं आहे मिसळपाव आणि प्लेट आहेत.
पप्पा तुम्ही हे
सोनू आम्हाला आईस्क्रीम घेऊन देतोयस ना?
अच्छा, असं आहे हे.
हा आई ग.
थांब, लाईट येऊ दे मला.
हा सोनू आईस्क्रीम घेऊन देतो ना? मस्तपैकी आम्ही खाल्लंय मिसळपाव, पावभाजी, डोसा विसा, राईस प्लेट वगैरे सगळं गोष्टी खाऊन झालोय. आणि आता काय हवंय? आणि आता आम्हाला आईस्क्रीम हवंय, पण इथे आईस्क्रीम तीस रुपयाला आहे. तर असं झालं की तीस रुपयामध्ये आईस्क्रीम म्हटलं पाण्याचा बर्फ करून खावा, पण आईस्क्रीम नको. अरे पण सोनू तू घेतोय ना आम्हाला आईस्क्रीम?
तुम्हाला कसला आईस्क्रीम पाहिजे?
मला चॉकलेट.
बघूया सोनू आईस्क्रीम घेतोय का नाही. चला, स्प्राईट आणलाय मामाने, इथे स्प्राईट आणलाय, इथे मिरिंडा आणलाय.
स्ट्रॉबेरी नाही आहे तिथे, फ्लेवर नाही आहे.
आहे तिकडे. मला चॉकलेट हवंय, मला चॉकलेट.
चॉकलेट आहे, स्ट्रॉबेरी नाही आहे. जेनेल आणि चॉकलेट आहे.
चल, आईस्क्रीम घ्यायला. भाई, सोनू आईस्क्रीम घेतोय, सोनू आईस्क्रीम घेतोय.
कोणा कोणाला हवंय?
चला, मला एक हवंय, मला एक हवंय, मला एक हवंय, मला एक हवंय.
कोण हवंय की आईस्क्रीम हे आहे? कोण हवंय की कोणाला काय हवंय? अच्छा, तुला पण.
ए, मला पण हवंय.
तुला ओके ओके चालेल.
I आय, मला पण हवंय. शान आहे एक नंबरचा, मुद्दा म्हणतो बघत नाही.
कोण हवंय?
प्लीज, मला एक गाणं आठवलं. सोनूने आम्हाला आईस्क्रीम दिलं तर एक गाणं आठवलं, आईस्क्रीम खाओगे काश्मीर जाओगे. आणि काश्मीरवाला बघा भाई साहब. आता आम्ही शो बघायला चाललो आहोत.
हे गुड्डू ताई, मी माझा
गाईज, आम्ही इथे फीडबॅक पण लिहिलाय. सोनूने लिहिलंय स्टोरी वॉज गुड. <laughs> सोनू दाखवत नाही काय लिहिलंय ते, बट सिरियसली खूपच छान व्हिडिओ होता आणि editing, V F X, sound वगैरे सगळं कमाल होतं, सगळं कमाल. तर आता बघूया पुढे काय काय.
बनाया गया है।
पाठी ना गाईज, खतरनाक पाऊस येतोय आणि आता आम्ही निघालोय. मस्त शो बघितला, इथे तिथे फिरलं, दुकानात फिरलो, इथे तिथे फुल खाल्लं बिल्लं, खूप मजा केली. आता आम्ही खाली आलोय. सो आम्ही आता इथून निघालोय कारण आमची बस कितीची आहे माहिती नाही, बघावी लागेल कितीची बस आहे. तर चला, आता आमची बस पण आली आहे आणि आम्ही आता निघालोय. चला पटकन.
चला चला ये.
आता आम्ही बसमध्ये बसलोय आणि आता स्टेशनला जातोय भाईंदर. तर तीच चार नंबर बस भेटली आहे, ती डायरेक्ट स्टेशनला सोडते आणि इथे पॅगोडाच्या गेटवर पोहोचते. तर चला, जस्ट निघाले ट्रेन. भाई साहाब झोपले आहेत मस्त बसमध्ये, बोट टाक ना त्याच्या तोंडात. <laughs> गाईज, आम्ही आता प्रँक करतोय
दे मी लावते.
चिक्कूला.
डोळ्यात टाकशील सोडून.
सो गाईज, आम्ही आता परळ स्टेशनला पोहोचलो आहोत आणि अशा प्रकारे हा आमचा दिवस गेलाय मस्तपैकी भारी. कसा गेला तुझा दिवस?
सो लय भारी गेलाय दिवस आणि आमच्या सगळ्या म्हणजे म्हाताऱ्या तर नाही बोलू शकत, कारण त्या पण व्हिडिओ बघणार आहे. अं, आमच्या मम्म्या सगळ्या पाठवून येतात. तर अं, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा,
अरे छोटू,
सबस्क्राईब.
टडा.